पंधरा ऑगस्ट शेवटची मुदत आहे. अजूनही H S R P number प्लेटसाठी ऍप्लिकेशन केलं नसेल तर हा व्हिडिओ बघा. पैसे वाचवा, दंड वाचवा. तर अर्ज करण्यासाठी गुगलवरती H S R P Maharashtra यावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला ट्रान्सपोर्ट महाराष्ट्र ही वेबसाईट येईल. तिथं तुम्ही तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यासाठी अधिकृत असणाऱ्या एजन्सीची वेबसाईट येईल. यामध्ये ऑर्डर नवीन नंबर प्लेट या ठिकाणी क्लिक करा. आलेल्या विंडोमध्ये वाहन नोंदणी राज्य, H S R P order प्रकार, ज्याच्यामध्ये Complete H S R P kit for old vehicle हा ऑप्शन निवडा. त्यानंतर वाहन नोंदणी क्रमांक म्हणजे वाहनाचा नंबर टाका. वाहनाचा इंजिन नंबर टाका. त्यानंतर फिटमेंट लोकेशन, बसवण्याचं ठाण जे आहे ते डीलरच्या प्रिमायसेसमध्ये बसवायचं आहे का घरपोच डिलिव्हरी पाहिजे, तो ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या पत्त्याचा पिनकोड टाका. त्यानंतर वाहन चेसी नंबर टाका आणि तुमचा सध्याचा मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय विथ वाहन या ऑप्शनला क्लिक करून वाहनवरती पहिल्यांदा तुमचं ऍप्लिकेशन व्हेरीफाय करून घ्या. यानंतर तुम्हाला फिटमेंट सेंटर निवडायचं आहे तुमच्या जवळचं. त्यानंतर उपलब्ध असणारी तारीख आणि स्लॉट निवडायचा आहे. यानंतर हे सबमिशन केलं की मग तुमचा मोबाईल नंबरला एक ओटीपी येईल. तो ओटीपी तुम्ही टाकलात की तुमचं सगळं व्हेरिफिकेशन होऊन तुम्हाला पैसे भरण्यासाठीची एक विंडो येईल. त्यानंतर हे बिल भरल्यानंतर तुमचा ऑनलाईन इनव्हॉइस जनरेट होईल. याची प्रिंट काढा किंवा फोटो काढून दिलेल्या दिवशी सेंटरवर जाऊन हा इनव्हॉइस दाखवून त्या ठिकाणी कोणतेही अतिरिक्त चार्जेस न देता नंबर प्लेट बसवून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, H S R P number प्लेटसाठी पंधरा ऑगस्ट ही शेवटची मुदत आहे. त्यापूर्वी तुम्हीही ऍप्लिकेशन करा आणि तुमच्या मित्रांनाही हे रील जरूर फॉरवर्ड करा आणि माझं चॅनेल फॉलो करा.